नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या यूट्यूब चॅनल. आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, सर्व महाराष्ट्राला हवेसे वाटणारे अजित अनंतराव पवार यांच्यावर आज विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे चिरंजीव पार्थ आणि जय यांनी त्यांना मुखाग्नी दिला. आपल्या नेत्याला अंतिम निरोप देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बारामती शहरात मोठ्या संख्येने लोक जमा झाले होते. त्यांची वाहनं, त्यांची एकूण गर्दी पाहता बारामती शहरात जणू काही जनसागर लोटलाय असं चित्र होतं. या सर्वांनी अजित पवार अमर रहे अशा घोषणा देत आपल्या नेत्याप्रती सहवेदना व्यक्त केल्या. आज या अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहा, रस्ते मंत्री नितीन गडकरी, समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले, नागरी उड्डयन मंत्री राज्यमंत्री मोहोळ या केंद्रीय मंत्र्यांबरोबरच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नवीन नतीब हेही उपस्थित होते. अनेक राज्यातील मान्यवर नेतेमंडळी, याचबरोबर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र मंत्रिमंडळातील सर्व सदस्य, असंख्य आमदार आणि खासदार या अंत्यसंस्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. संपूर्ण पवार कुटुंब शोकात डुबलेलं होतं. पवार कुटुंबाचे ज्येष्ठ असे प्रतिनिधी, देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे बसून सर्व पाहत होते. त्यांचे शरद पवार यांचे जुने सहकारी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज, श्रीनिवास पाटील आदी मंडळी पण प्रामुख्याने उपस्थित होते. अजित पवार यांचे नातेवाईक धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, दुसरे नातेवाईक धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज अजित पर्वाचा अजित पवार नावाचं झंझावात शांत झालेलं आहे. आता पुढं राजकारणात राजकीय प्रश्न, पेचप्रसंग आता एक दोन दिवसातच उद्भवण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचं आता पुढं काय होणार, या पक्षाचं कोण नेतृत्व करणार, की त्यांचे चुलते शरद पवार यांचा राष्ट्रवादीचा गट आणि हा गट या दोघांचं दोघे एकत्रित येणार का, असे अनेक प्रश्न सध्या उभे राहिलेले आहेत. तसं पाहिलं तर जे अजित पवार यांचे समर्थक 40च्या वर आमदार आहेत, त्यातील बहुतांश जणाला दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित होणे अशीच त्यांची भावना आहे. त्यातही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, त्यानंतर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल अशी नवाब मलिक ही अशी ज्येष्ठ मंडळी आहेत. आणि ती ज्यावेळेस अजित पवार पक्षातून बाहेर पडले त्यावेळेस त्यांच्याबरोबरच बाहेर पडलेले आहे. याचा अर्थ या मंडळींना शरद पवारांचं सध्या नेतृत्व मान्य नाही असंच दिसतंय. त्यातही आता इथून 4 वर्ष विधानसभा निवडणुकीला आहेत आणि लोकसभा निवडणुकीला पण आहेत. त्यामुळे एवढी वर्ष समजा एकत्र झालो आणि शरद पवारांनी भाजपबरोबर आपल्याला राहायचं नाही असा निर्णय घेतला तर ते ह्या मंडळींना सत्तेपासून वेगळं राहणं परवडणार नाही. त्यामुळं धनंजय मुंडे असो, छगन भुजबळ असो, बाबासाहेब पाटील असोत, अदिती तटकरे असोत, या मंडळींना दोन्ही पक्षाचं एकत्रीकरण मान्यच होणार नाही. त्यामुळं हा पर्याय तसा बाजूलाच पडेल. आता एक दोन दिवसात राष्ट्रवादी अजित पवार गटाला आपली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक बोलवावी लागेल आणि पक्षाचं नेतृत्व कोणाकडे सोपवायचं या संदर्भाचा निर्णय घ्यावा लागेल. यासाठी मग ते राष्ट्रीय कार्यकारिणी कोणता निर्णय घेते, मग ते खासदार सुनेत्रा पवार यांना नेता करतात की अजित पवारांचे ज्येष्ठ पुत्र पार्थ पवार यांच्या हाती पक्षाची धुरा सोपवतात, याकडं पण सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. शक्यता पक्षाची धुरा सुनेत्रा पवार यांच्याकडं अध्यक्ष म्हणून दिली जाईल. कार्याध्यक्ष आता जे आहेत तेच प्रफुल्ल पटेल हे राहतील आणि पार्थ पवार यांना ही मंडळी महायुतीच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून घ्यायला लावतील आणि ज्यावेळी 5-6 महिन्यात बारामतीसाठी पोटनिवडणूक लागेल विधानसभेची, त्या पोटनिवडणुकीत पार्थ पवारांना पक्ष उमेदवारी देईल आणि तिथून निवडून येण्याची व्यवस्था करेल असं दिसतंय आणि हेच होईल असंच वाटतंय. असं झालं तरच राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचं अस्तित्व राहील आणि असं झालं नाही तर भाजप हा राष्ट्रीय पक्ष प्रत्येक राज्यातील प्रादेशिक पक्षाचं कसं खच्चीकरण करायचं, याच भूमिकेतून पुढं चालत आहे आलेला आहे आणि भाजप अजित पवारांच्या पक्षातील अनेकांना आपल्या पक्षात प्रवेश देईल ही शक्यता नाकारता येत नाही. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.